नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सयाजीराव आपल्या गाडीमध्ये बसण्यासाठी येतो आणि ड्रायव्हरला बोलतो की एक किसनिया पटकन गाडी घराकडे घे, असे म्हणत आता इकडे सयाजीराव गाडीमध्ये बसतो. आता हा ड्रायव्हर दुसरा तिसरा कोणीच नसून आपला ऋषिकेशच बनून या गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हर बनून ह्या सयाजीरावांच्या गाडीमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात आता ऋषिकेश हा गाडी सुरूच करत नसतो, चालूच करत नसतो. तर सयाजीराव बोलतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का रे मराठीत? तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश आरशामध्ये बघतो आणि सयाजीराव ह्या ऋषिकेशला ओळखतो आणि काय रे, तुझी हिंमत कशी झाली इथे या माझ्या गाडीत बसण्याची, असं पण आता इकडे सयाजीराव या ऋषिकेशला बोलतो. त्यावेळेस आता ऋषी बोलतो की काय हो, मी इथे असा ड्रायव्हर म्हणून बसलो, तुम्हाला एवढी भीती का वाटली माझी? तुम्ही तर मला घाबरत नाही ना, असं पण आपला ऋषी या सयाजीला विचारतो. परंतु आज तुम्हाला नक्कीच भीती वाटणार आहे आणि माझ्यातला जो काही नवीन ऋषिकेश आहे तो सुद्धा तुम्हाला लवकरच दिसणार आहे, असं पण ऋषी जेव्हा सयाजीरावांना बोलतो त्यावेळी सयाजीराव बोलतात की अरे तुला नेमकं आज काय झालं, तू असा काय एवढा बडबड करतो? आता त्याच वेळेस मित्रांनो हा ऋषिकेश गाडी चालू करतो आणि त्या गाडीचा स्पीडचा जो वेग असतो खूप खूप काही हा ऋषिकेश वाढवत असतो आणि त्याच वेळेस सयाजीराव खूप घाबरतो. सयाजीराव ह्या ऋषिकेशला बोलतो की अरे तुला माहित नाही का मला बीपीचा त्रास आहे, तुला काय लागतं ते मला सांग ना, कशाला तू एवढी गाडी फास्ट चालवतो, असं पण इकडे आता हा सयाजीराव ह्या ऋषिकेशला बोलतो. परंतु ऋषिकेश काय ऐकायला तयार नसतो. आता ऋषिकेशने गाडीचा स्पीड 60 वर नेऊन ठेवलेला असतो आणि अगदी खूप फास्ट वेगाने ऋषिकेश ही गाडी चालवत असतो. त्याच वेळेस आता ऋषिकेशचं हे वागणं बघून आता सयाजीरावाला समजत पण नाही की नेमकं काय करावं ते. वेळेस आता हा ऋषिकेश जेव्हा गाडी चालवत असतो त्याच वेळेस एका हाताने ऋषिकेश गाडी चालवतो आणि एका हाताने या सयाजीरावाचं मुंडकं आपल्या हातात पकडतो आणि बोलतो की मला फक्त तुमच्याकडून उत्तर हवंय, सांगा पटकन, बोला पटकन, तुम्ही मला मारण्यासाठी कोल्हापूरला माणसे तुम्हीच पाठवली होती ना, बरोबर आहे ना हे? असं पण जेव्हा हा ऋषिकेश या सयाजीरावांचा मुंडकं आपल्या हातात धरून चांगलीच त्याची गचांडी पकडतो आणि त्याला जाब विचारत असतो. आता हा सयाजीराव तर खूप घाबरून गेलेला असतो. सयाजीराव बोलतो की हो हो मीच पाठवली होती. तर आता इकडे असं बघायला मिळतं की इकडे सौमित्र आणि अवंतिका दोघी जानकीच्या घरी ओवीला भेटण्यासाठी आलेले असतात आणि त्यावेळी जानकी ही त्यांना सांगते की अगं मला तर खूप यांची भीती वाटायला लागली आहे आता, कारण यांना फक्त इतक्या दिवस आपल्या घरच्यांचा राग होता, परंतु आता त्यांना ऐश्वर्याचा आणि सयाजीरावाचा राग जास्तच वाढलेला आहे. ते आता काय करतील आणि काय नाही हे सांगताच येत नाही, असं पण इकडे जानकी ही या अवंतिकाला सांगते.
ते चिडल्यावर खूपच असं रागावतात आणि उद्या चिडल्यावर काही करून नाही ठेवलं तर बरं होईल, मला खूप भीती वाटते, असं पण जानकी या अवंतिकाला सांगते. तर आता इकडे अवंतिका बोलते की वहिनी तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, दादा काहीच करणार नाही, तुम्ही प्लीज रिलॅक्स राहा, असं पण आता इकडे ही जानकीला अवंतिका बोलते. तेवढ्यात आता सौमित्र आपला स्वतःचा मोबाईल जानकी वहिनींना देतो आणि बोलतो की वहिनी हा मोबाईल तुमच्यासाठी राहू द्या, मी नवा घेईन. आणि स्वतःचं सिम कार्ड त्या मोबाईलमधून काढून घेतो आणि तो मोबाईल ही आपल्या जानकी वहिनींना देतो. त्यावेळेस आता अवंतिका बोलते की खरोखर हा स्वाभिमान जो शिकवायचा आहे ना तो फक्त आमच्या वहिनींकडून आणि दादांकडूनच शिकावा, असं अवंतिका ह्या जानकी समोर बोलत असते. त्यावेळेस आता इकडे अवंतिका ह्या आपल्या जानकीला बोलते की खरोखर इतकी काही कठीण परिस्थिती वहिनी तुमच्यावर आली तरी सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये एवढं मोठं पाऊल उचललं आणि खरोखर खूप काही तुमच्याकडून घ्यावंसं वाटतं हो, असं पण ही अवंतिका ह्या आपल्या जानकीला विचारते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सयाजीराव ह्या ऋषिकेशला सांगण्याचा प्रयत्न करतो की मीच माणसे पाठवली नव्हती, परंतु काय करणार आता, तू तर माझी इतकी काय अवस्था आता बेकार करून टाकली की काय करावं आणि काय बोलावं, असं पण आता हा सयाजीराव या ऋषिकेशला सांगतो. तर ऋषिकेश बोलतो की सयाजीराव तुम्हाला खरं बोलावंच लागेल, बोला पटकन. तुम्ही जोपर्यंत खरं बोलत नाही ना तोपर्यंत ह्या गाडीची चाकं पण चालत राहणार आणि स्पीड पण सुरूच राहणार, बोला पटकन, असं म्हणत ऋषिकेश पुन्हा गाडीचा स्पीड आणखीनच वाढवतो आणि हा सयाजीराव इकडे खूपच टेन्शनमध्ये येतो, घाबरून गेलेला असतो. इकडे ऋषिकेश बोलतो की तुम्ही पटकन बोला. तर आता इकडे सयाजीराव बोलतात की थांब आता मी इथे आरडाओरडा करूनच माणसं जमा करतो. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की तुम्ही किती जरी आरडले किती जरी ओरडले तरी तुमचा आवाज ह्या गाडीच्या बाहेर जाणारच नाही. त्याच वेळेस आता हा सयाजीराव लगेच आपला मोबाईल काढतो आणि बोलतो की थांब मी आता फोन करून इकडे माणसेच बोलावतो. आता ऋषिकेश इतकी काही वळणावळणावरती गाडी घेत असतो, या सयाजीरावाला त्या फोनवर सुद्धा व्यवस्थित बोलताच येत नसतं. जिकडे गाडी वळेल तिकडेच हा सयाजीराव त्याच दिशेने त्या गाडीमध्ये पडत असतो. त्यानंतर इकडे जानकी अवंतिकाला आणि या सौमित्राला सांगते की जर कुणी माझ्या कुटुंबावर वार करण्याचा जर प्रयत्न केला ना तर मी ढाल बनून त्यांच्याशी वार करेल, असं पण ही जानकी या सौमित्राला सांगते. त्यानंतर सौमित्र व अवंतिका दोघेही आता या जानकीचं खूप काही कौतुक करत असतात. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच बोलते की सौमित्र भाऊजी तुमच्यासाठी मी कढी भात करू का, तुम्हाला तर खूप आवडतो. तर आता इकडे सौमित्र लगेच बोलतो की वहिनी तुला अजूनही लक्षात आहे का ग, मला कढी खूप आवडते आणि खरोखर या घरात जरी पाऊल टाकलं ना तरी पण अगदी मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं आणि तेथे असं घर झालंय की त्या घराला घरपणच राहिलं नाही, असं पण इकडे आता सौमित्र या आपल्या जानकीला सांगतो.
जानकी ह्या सौमित्राला बोलते की माझा एक निरोप आहे, तुम्ही प्लीज तेवढा घरी गेल्यावर आईला सांगा की ऋषिकेश हे हॉस्पिटलमध्ये खूप चिडलेले होते आणि ते आईशी जे काही बोलले ना ते अगदी रागाच्या टेन्शनच्या भरामध्ये बोलले, त्यामुळे तुम्ही प्लीज आईला राग धरण्यासाठी सांगू नका, एवढंच मला त्यांना सांगायचं आहे. ओवी ही त्यांचीच आहे आणि त्यांचीच कायमची राहणार, फक्त यांचा राग त्यांना मनावर घेऊ नका, एवढाच निरोप माझा त्यांना द्या, असं पण इकडे जानकी सौमित्राला सांगते. त्यानंतर सौमित्र बोलतो की वहिनी तुम्हाला जर काही हवं असेल तर नक्की सांगा. त्यानंतर जानकी बोलते की हो, आणि मोबाईल दिल्याबद्दल thank you बरं का, असं पण जानकी सौमित्राला बोलते. त्यानंतर आता सौमित्र जानकीच्या समोर आता या ओवीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि दोघेही आता या जानकीच्या घरातून बाहेर पडण्यासाठी निघतात. यानंतर आता सयाजीराव इकडे ऋषिकेशला बोलतो की सांगतो थांबव गाडी. आता ऋषिकेश लगेच गाडी थांबवतो. त्यावेळेस सयाजीराव बोलतात की बरं झालं सांगायला तरी तू जिवंत ठेवलं, मी तर म्हंटलो की आता मला हा जिवंतच ठेवणार नाही, असं पण आता ऋषिकेशला हा सयाजीराव बोलतो. आता इकडे ऋषिकेश बोलतो की सांगा पटकन. आता इकडे सयाजीराव बोलतात की हो अरे ऋषिकेश, मी तुला मारण्यासाठी माणसे कोल्हापूरला पाठवली होती, हे ठीक आहे, असं पण जेव्हा हा सयाजीराव सांगतो त्यावेळेस आता हा ऋषिकेश गाडीच्या खाली उतरतो आणि त्याची गचांडी धरून त्याला गाडीच्या खाली ओढतो. हा ऋषिकेश या सयाजीरावांना बोलतो की खूपच त्रास होतो ना, कधी पण जर दुसऱ्याला त्रास दिला तर त्याचा त्रास आपल्याला सुद्धा होतो. तुमची ती मुलगी, तिने सुद्धा माझ्या जानकीला घरामध्ये खूप त्रास दिला आणि तुम्ही पण मला कंपनीमध्ये खूप त्रास दिला. काय गरज होती तुम्हाला त्रास दुसऱ्याला द्यायची? आणि सर्व काही विसरून मी पुढे गेलो होतो, दुर्लक्ष केलं होतं, परंतु आता नाही. इथून पुढे मी माझ्या मुलीसोबत, माझ्या बायकोसोबत जे काही सुखाचा संसार करण्याचा प्रयत्न करतो आणि माझी मुलगी व माझी बायको हाच माझा जीव आहे आणि तुम्ही जर त्यांना सुद्धा त्रास देण्यासाठी मागे पुढे बघत नाही तर मी आता त्याला जिवंत सोडणार नाही, असं म्हणत हा ऋषिकेश या सयाजीरावांच्या शर्टच्या कॉलर पकडतो आणि बोलतो की हा ऋषिकेश आता मी जिवंत सोडणार नाही ह्या सयाजीरावाला, असं पण आता इकडे हा ऋषिकेश या सयाजीरावाला बोलतो आणि त्याला चांगलंच गचांडत असतो. ही फक्त तुम्हाला एक वॉर्निंग आहे म्हणून समजा, इथून पुढे जर मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर बघा मग हा जिवंत सयाजीरावाला ऋषिकेश कधीच सोडणार नाही आणि मला सांगा तुमची फक्त चिता शिल्लक राहिली असेल, बाकी काहीच राहणार नाही, हे पण लक्षात असू द्या, असं पण इकडे हा ऋषिकेश या सयाजीरावाला बोलतो. तर सयाजीराव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता सारंग हे आपल्या आईला आई आई करत इकडे समोर येतो, तर सुमित्रा समोरच असते, सारंगच्या पाठीमागे ऐश्वर्या सुद्धा असते. आता हा सारंग आपल्या आईला बोलतो की आई तू ऐश्वर्यावर का ओरडली, काय चुकलं ऐश्वर्याचं आणि कुणाचा राग तू कुणावर काढतेस, असं जेव्हा सारंग आपल्या आईला बोलतो त्यावेळेस आता इकडे सुमित्रा बोलते की अरे मी काय केलं, मी कुठे कुणाचा राग कुणावर काढला? आणि तू जे घरासाठी इथे मरताय ना त्यांना कशासाठी शिव्या घालते? अगं जे जायचे होते ते निघून गेले, असं पण सारंग आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की तुला काय बोलायचं ते स्पष्टपणे बोल, कोड्यात अजिबात बोलू नको. त्यावेळेस आता इकडे सारंग बोलतो की अगं कोणीतरी बोललंच पाहिजे, बोलणार म्हणजे बोलणार. मला सांग, सगळी चूक जानकी वहिनींची असताना तू का बरं ऐश्वर्यावर भडकली, का बरं ऐश्वर्याला बोलली, असं पण इकडे सारंग हा आपल्या आईला बोलतो. तेवढ्यामध्ये सौमित्र तिथे येतो. सौमित्र बोलतो की अरे तुला काय झालं सारंग, तू आईवर एवढं मोठमोठ्याने का ओरडतोस? अरे चिडू नको, ती आपली आई आहे, काही झालं तरी, असं हा सौमित्र या सारंगला सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु सारंग काही ऐकायला तयार नसतो. सुमित्रा बोलते की अरे तुला माहीत आहे का, त्याला त्याच्या बायकोवर आरोप झाले असं वाटतंय, बोलू दे त्याला सौमित्र, बस शांत तू, असं पण आता इकडे सुमित्रा ही सौमित्राला बोलते. तर सारंग बोलतो की दादा तू पण ऐक, तुला पण बोलायचंय मला, असं म्हणत आता सारंग या आपल्या आईला बोलतो की अगं जानकी वहिनी खोटं बोलून वेश बदलून आपल्या घरात आली होती, त्यामुळे हे सर्व ऐश्वर्याला असं वाटलं की ह्यावेळेस सुद्धा ही जानकी वहिनी असंच खोटं बोलत होती, तरी सुद्धा तुला ऐश्वर्याची चूक का वाटते आई, का तुला दिसत नाही ती जानकी वहिनी चुकते आणि ऐश्वर्या बरोबर, हे कळत का नाही तुला आई? अगं तू नेहमी म्हणतेस ना की आम्ही एवढे पावसाळे पाहिले, आम्ही एवढे उन्हाळे पाहिले, मग तुला एवढं पण कळत नाही की या ऐश्वर्याने भल्यासाठीच एवढा विचार केलाय, घराचा ती फक्त भल्यासाठीच विचार करते, मग तू का बरं तू ऐश्वर्याचं बोलणं एवढं मनावर घेतेस? अगं ज्या माणसांनी माझ्या वडिलांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्या माणसांना तू जवळ करायला निघालीस, अगं कुठे तुझ्या डोळ्यावर ही आंधळी पट्टी बांधली. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी घरामध्ये असते. जानकी ऋषीची वाटच बघत असते. तेवढ्यात ऋषी घरात येतो. आता जानकी ऋषीला बोलते की अहो तुम्ही किती वेळ झाले गेले, मला किती टेन्शन आलं, किती वेळची वाट बघते, कुठे गेले होते तुम्ही, असं पण जानकी या ऋषीला विचारते. आता ऋषिकेश काहीच बोलत नाही आणि लगेच आपल्या स्वतःच्या अंगातलं शर्ट काढतो आणि तो समोर अटकून ठेवतो. त्यावेळेस आता इकडे ही जानकी बोलते की तुम्हाला किती फोन केले, तुम्ही एक सुद्धा कॉल उचलला नाही, गेले कुठे होते तुम्ही नेमकं, असं पण जानकी या ऋषीला बोलताय. त्यानंतर आता इकडे ही जानकी पुन्हा ऋषीला बोलते की अहो सांगा ना तुम्ही कुठे गेला होता, तुम्ही का माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीये, असं पण आता इकडे ऋषिकेशला ही जानकी विचारते. तर आता इकडे ऋषी बोलतो की कुठे नाही, मी कामासाठी बाहेर गेलो होतो. आता जानकी बोलते की खरं सांगा, तुम्ही खोटं बोलता माझ्याशी, का खोटं बोलता, माझ्या नजरेत का नजर मिळवत नाही, मग द्या ना माझ्या नजरेला नजर आणि सांगा कुठे गेले होते ते, असं पण आता जानकी या ऋषीला बोलते. आता ऋषी बोलतो की तुझ्या ज्या नजरेला नजर देऊन सांगतो की जानकी मी सयाजीरावांना धडा शिकवण्यासाठी गेलो होतो, असं पण इकडे आता असं हा ऋषी या जानकीला सांगतो. आणि जे आपल्यापाशी ते डाव खेळलेत ना, त्याचा हिशोब चुकता करायला गेलो होतो. चांगलाच हिशोब चुकता करून आलो मी आणि चांगलंच त्यांना सरळ करून आलो. आता यापुढे ते आपल्या वाकड्यात तर शिरणार नाहीच, परंतु आपल्याला त्रास देण्याचा सुद्धा मनात आणणार नाही, असं पण आता इकडे हा ऋषी या जानकीला सांगतो. त्यावर जानकी बोलते की अहो, तो सयाजीराव माणूस एवढा सरळ आहे की तो आपल्याला लगेच नुसतं समजावून सांगितलं आणि त्रास देणार नाही. तो बघा इथून पुढे किती त्रास देतोय तो, असं पण इकडे जानकी या ऋषीला सांगते. त्यावर ऋषी बोलतो की त्याने जर एक वार केला ना जानकी, तर मी 100 वार करेल इथून पुढे त्याच्या समोर, कारण मी आता जुना ऋषिकेश नाही राहिलो, नवीन ऋषिकेश झालेलो आहे, असं पण आता ऋषी या जानकीला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग आपल्या आईला बोलतो की आई, तू तर ओवीला भेटायला हॉस्पिटलला गेली होती ना, मग तुला का भेटून दिलं नाही त्यांनी हॉस्पिटलला ओवीला? अगं ती ओवी नव्हतीच, दुसरीच मुलगी त्यांनी ऍडमिट करून ठेवली होती. हे फक्त तुला खोटंच सर्व काही दाखवायचं होतं पैशासाठी, असं हा सारंग जेव्हा या सुमित्राला सांगत असतो त्यावेळेस सुमित्र खूप रागाने सारंगकडे बघतो. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की ऐश्वर्या, तू तर सारंगला पूर्णपणे बैलच बनवून टाकलं ग. अगं सारंगचा भोळेपणा सुद्धा तू वापर करून सारंगला सुद्धा तू पूर्णपणे दिशाभूल करून टाकली, असं पण अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यात आता हा सारंग बोलतो की वहिनी, तुम्ही गप्प बसा, तुम्ही नका मध्ये मध्ये बोलू. त्यानंतर आता इकडे हा सौमित्र बोलतो की अरे तुझी तर ओवी खूप लाडकी होती ना, तू तर घरामध्ये खूप जास्त लाड ओवीचा करायचा ना, मग आता ओवी मरता मरता वाचली आणि तू ओवीशी खोटं वागण्याचा प्रयत्न करतो. अरे तू फक्त बायकोचा बैल झाला बैल, असं पण सौमित्र ह्या सारंगकडे हात करत बोलतो. तर सुमित्राला सुद्धा सारंगचा खूपच राग आलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही अवंतिका बोलते की नाही रे सोमी, मला तर असं वाटतं की ऐश्वर्याला जास्त प्याज आलेला आहे, तिचा प्याज उतरवायला पाहिजे. इतक्या वर्षांचं सारंगचं आणि ओवीचं जे काही प्रेमाचं नातं होतं ते बोलण्याने पूर्णपणे नष्ट करून टाकलंय, असं पण आता ही अवंतिका या सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की बाद झालं वहिनी, नका करू त्या ओवीचं कौतुक, बरी आहे ती आता, ती काही एवढी आजारी नव्हती पडली, असं पण आता इकडे हा सारंग या आपल्या वहिनींना म्हणजे अवंतिकाला बोलतो. त्यावर आता इकडे हा सौमित्र बोलतो की अरे बरी आहे ती आता, आत्ताच तिला कुठेतरी बरं वाटतंय, मरता मरता वाचली ओवी आणि खुशाल काही पण कसं बोलतो, अरे जे तोंडातील ते बोलू नको, असं पण आता सौमित्र या सारंगला बोलतो. ज्यावेळी जानकी वहिनींना हॉस्पिटलमध्ये पैसे हवे होते त्यावेळी जानकी वहिनींनी या सुमित्राला म्हणजे आपल्या आईला कॉल केला होता आणि तो कॉल ह्या ऐश्वर्याने उचलला होता आणि ऐश्वर्याने सर्व काही सत्य ह्या आईला खोटं बोलल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसला, असं पण सौमित्र ह्या आपल्या सारंगला सांगतो. त्यानंतर आता सारंग बोलतो की हा सर्व जो काही दोष आहे तो सर्वजण ऐश्वर्याला दोष का देतात हेच मला पॉइंटशीर बोलायचं, बाकी काही नाही. मी आईशी बोलतो ना, तू कशाला मध्ये मध्ये बोलतो रे सौमित्र? आणि अवंतिका वहिनी तुम्ही सुद्धा अजिबात दोघांमध्ये बोलायचा प्रश्न नाहीये, मी बोलतो आईशी असं पण इकडे आता हा सारंग या सौमित्राला बोलतो. त्यावर आता सौमित्र बोलतो की अरे हे घर आमचं पण आहे, या घरात आमचा पण अधिकार आहे, तुझं एकट्याचं घर नाही ना एकट्याला बोलायला. आई तू आता गप्प बसू नको, तू एक काम कर, या ऐश्वर्यावर तुझा जो काही विश्वास आहे ना तो प्लीज तू विसरून टाक आणि तू पुन्हा आपल्या वहिनींना म्हणजे जानकी वहिनींना मानाने परत घेऊन ये, एवढंच मला तुला सांगायचंय असं पण आता सौमित्र ह्या आपल्या आईला बोलतो. तर जवळ आजीबाई उभे असतात, आजीबाई सुद्धा सर्व काही बघत असतात. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग आणि सौमित्र हे खूपच दोघे एकमेकांवर भडकलेले असतात. त्यावेळेस आता इकडे हा सारंग बोलतो की तू खूप बोलतोस बर का दादा, खूप बोलतोस, आज बोलला ते शेवटचा बोलला, इथून पुढे अजिबात मला बोलायचा काहीच अधिकार नाही असं सारंग या जेव्हा सौमित्राला बोलतो त्यावेळी सौमित्राला खूप राग येतो. सौमित्र लगेच या सारंगच्या अंगावर धावून जातो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता या सौमित्र व सारंगमध्ये चांगल्याच मारामारी जुंपतात आणि दोघेही खूप एकमेकांना मारत असतात. तेवढ्यात आता इकडे ऐश्वर्या सुद्धा, ही आजी सुद्धा आणि सुमित्रा सुद्धा त्यांना धरत असते, परंतु तिघे ऐकायला तयार नसतात. तेवढ्यामध्ये आता सौमित्र व सारंग एकमेकांना खूपच बेदम चोपत असतात. आता सुमित्रामध्ये जाते तर दोघे या सुमित्राला लांब लोटून देतात. सुमित्रा ही लांब जाऊन डोक्यावरती सोफ्यावरती जाऊन पडते. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा पडलेली आहे हे सारंग आणि सुमित्राच्या लक्षात येतं. दोघेही पुन्हा आपल्या आईजवळ येतात तर सुमित्रा ही खाली जमिनीवर लोळत असते, कारण सुमित्राच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो. अवंतिकाने सुमित्राला आपल्या मांडीवरती घेतलेलं असतं आणि सर्वजण आईला, आई तुम्हाला काय झालं, बरं वाटतं का असं विचारू लागतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही या ऋषिकेशला बोलते की अहो मी माझ्या रणदिवे कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही का थोडंसं शांत राहत नाही, का एवढी चिडचिड करताय असं पण आता इकडे जानकी या ऋषिकेशला सांगत असते. त्यावर ऋषिकेश बोलतो की अगं हे कुटुंब फक्त तिघांचं बाकी राहिलेलं आहे, तू, ओवी आणि मी, तिसरं ह्या तीन माणसे सोडून ह्या कुटुंबात चौथं कुणी असणार नाही असं पण आता इकडे ऋषिकेश या जानकीला सांगतो. नंतर आता ऋषिकेश जानकीला सांगतो की अगं ह्या जगामध्ये सरळ वागून काहीच उपयोग होत नाहीये, हे मला चांगलंच समोर आलंय. मी आतापर्यंत खूप सरळ वागलो, परंतु माझ्या हातामध्ये फक्त वाद आणि समोर जे काही संकट आली त्याला तोंड देणं एवढंच माझ्या हातात शिल्लक राहिलं, बाकी काही नाही. त्यामुळे मी आता सरळ राहणार नाही, त्यांनी माझ्यातलं जनावर जागं केलंय असं पण आता इकडे हा ऋषिकेश या जानकीला सांगतो. इकडे आता हा ऋषिकेश बोलतो की आयसीयूच्या रूममध्ये जे मशीन असतं ना त्या मशीनवरच माणसाचा आयुष्याचा जो काही खेळ आहे तो सुरू असतो. आता हा नवीन ऋषिकेश त्याच्या मनगटाच्या जोरावर पूर्णपणे जग बदलणार. इतका मोठा होऊन दाखवेल मी त्याला आणि त्या सारंगला व ऐश्वर्याला माझ्या बायकोच्या पायावर आणून जर नाही माफी मागायला लावली मी तर नावाचा ऋषिकेश नाही हा. बघ हा शब्द मी खरा करून दाखवतो की नाही तुला जानकी, असं पण आता ऋषी या जानकीला बोलतो. त्यानंतर मित्रांनो, आता इकडे असं बघायला मिळतं की जानकी ही एक पेपरमध्ये आलेली ॲड वाचते आणि जी ॲड आता जानकीला त्या ॲडमध्ये काम करायचं असतं, तर जानकी ती ॲड करण्यासाठी आता सुरू झालेली असते आणि ते काम करण्यासाठी जानकी सुरू होऊन इकडे सुरुवातीला जे काही प्रॉडक्ट असतं ते ह्या रणदिवे घरी यांच्या देण्यासाठी येते आणि तो जो काही प्रोडक्ट असतो तो म्हणजे आपल्या कापडाचा निरमा असतो. तो कपडे धुण्याचा निरमा जो असतो तो जानकी आता इकडे रणदिवे कुटुंबामध्ये घेऊन येते. तर आता इकडे ही ऐश्वर्या दरवाजा उघडते. आता ही जानकी सांगते की मी जे काही ह्या बिझनेस सुरुवात केलेली आहे ती म्हटलं घरापासूनच अगोदर करावी, त्यामुळे मी हे प्रॉडक्ट इथे घेऊन आले, असं पण ही जानकी या ऐश्वर्याला सांगते. समोर सर्वच जण उभे असतात आणि त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या बोलते की हो का, मग आता हे डाग पडलेले कपडे तू धुवून दाखव. आता इकडे ही ऐश्वर्या खूप काही डाग पडलेले कपडे जानकीला धुण्यासाठी देते, त्यावर खूप काही डाग असतात आणि बोलते की हे डाग काढून दाखव. आता इकडे आपली जानकी ते हुशारीने प्रोडक्ट वापरून ते सर्व काही डाग काढून दाखवते आणि ही ऐश्वर्याला बोलते की बघ अगं, मी फक्त कपड्यावरच तुला हे डाग काढून दाखवले, आता या घरातील माणसांना जी काही डाग पडलेली आहे ती सुद्धा थोड्या दिवसामध्ये तुला दिसून येणार आहे की काय होतं आणि काय नाही हे बघत राहा, असं पण आपली जानकी आता ह्या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.